नमस्कार मंडळी, आज आपल्याला डाळ मिरची करायची. आता आपल्याला डाळ मिरची करायची. मग आता थोडी कोथिंबीर घेतली, थोडी मिरची, लसूण, डाळ, कूट आणि थोडी हळद, मीठ एवढं साहित्य घेतलंय. डाळ मिरचीसाठी आपल्या आता शेतातली मिरची हिरवीगार आहे, कापून घेऊ. आता मिरची बघा कशी गावरान. आता मिरची कापून झाली, काढून ठेवू साईडला. आता कोथिंबीर आपली नीट करून कापून घेऊ. आता घरची कोथिंबीर आहे, हिरवीगार आहे, ताजी ताजी आणि गावरान, चव देते कुठल्याही भाजीला. आता लसूण सोलून घेऊ फोडणीसाठी थोडा. आता लसूण थोडा मोडून घेऊ फोडणीसाठी. आता हे झालं मिरचीचं साहित्य आपलं तयार. कोथिंबीर, लसूण, मिरची कापून झाली. हो, चुलीवर ठेवून घेऊ आपण मिरचीसाठी. आता तेल टाकून घेऊ. मिरची थोडी तळून घ्यायची आधी फोडणीतच. आता लसूण टाकू आधी, थोडा लालसर लसूण झाला की मिरची टाकून घेऊ. आता लसूण लाल झाला, मिरची टाकून घेऊ.
आता मिरची भाजली, हळद टाकू थोडी, मीठ टाकायचं मिरचीच्या चवीपुरतं. आता ही मिरची ही चांगलं भाजून निघले, आता पाणी टाकून घेऊ. आता पाण्यात डाळ घेऊ टाकून आपण, म्हणजे शिजन. हे बघा आता डाळ ही शिजून निघली चांगली. आता कूट कोथिंबीर टाकून घेऊ आपण ह्याच्यात. आता हे काय आपली डाळ मिरची सुकी. असं कुठं गावाला ह्याला चाललं, देवाला चाललं, अशी सुकी मिरची आणि भाकरी ह्या बांधून नेल्या म्हणजे जरा खमंग लागतं माणसाला बाहेर गेल्यावर. माझ्या मुलीला नातवंडाला ह्या काय अशी डाळ मिरची लय आवडते बघा. डाळ मिरची म्हणलं की त्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय. डाळ मिरचीचे सारखे आवड त्यांना बघा, स करावंच लागते त्यांच्यासाठी. आता डाळ मिरची झाली बघा, आपण काढून घेऊ आता. आता ही झाली आपली डाळ मिरची आणि भाकर. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.